मी पहिल्यांदा धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे आभार व्यक्त करतो की सर्वसामान्य व्यक्तींना माहीत नसणारा विषय त्यांनी समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण या माध्यमातून की जे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थापन झालेलं आहे. महाराष्ट्रातला कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती पोलीस विभागाच्या विरोधात तिची जर काय तक्रार असेल, उदाहरणार्थ एफ आय आर घेतली नाही, चुकीची घेतली, चार्जशीट उशिरा पाठवली, लाच मागितली, म्हणजे पोलीस विभाग म्हणून किंवा एखादा अधिकारी पोलीस म्हणून जर त्याची काही जर तक्रार असेल तर तो राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे त्याची दाद मागू शकतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने मुंबईला हे प्राधिकरण स्थापन केलेलं आहे. या न्यायपीठामध्ये एखाद्या तक्रारदाराची तक्रार आल्यास तीन महिन्यामध्ये त्याला न्यायाची संधी मिळते. तसे हे राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण आहे.
आतापर्यंत केलेल्या तक्रारींचा निपटारा वगैरे जर
आतापर्यंत जवळपास सहा हजार दोनशे तक्रारी या राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे मिळालेल्या आहेत आणि पोलीस प्राधिकरण याची तीन जणांची बेंच आहे, तर खूप चांगल्या पद्धतीनं काम तिथे सुरू आहे. कुठलीही तक्रार शक्यतो जास्तीत जास्त तीन महिन्यामध्ये आम्ही संपवून संबंधित तक्रारदाराला समाधान देण्याचा प्रयत्न करतो.
ओके, काय केलं,
जर
तर काही हेल्पलाईन नंबर किंवा असं वैयक्तिक तिथले लँडलाईन नंबर वगैरे असं काय आहे का?
कसा संपर्क करायचा आपल्याला?
शासनाने आत्ता पोलीस प्राधिकरणासाठी वेबसाईटसाठी काही निधी मंजूर केलेला आहे. पण आता असं आहे सध्या की महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती मुंबईला येणं थोडं जरा सोयीचं होत नाही आहे. एखाद्या कोऱ्या कागदावरती जरी एखाद्या तक्रारदारांनी तक्रार लिहून पाठवली आणि संबंधित ज्यावेळेस आम्ही बोलवल त्यावेळेस तो आला किंवा त्याची अडचणच असेल तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा आम्ही त्याची तक्रारीची दखल घेऊ शकतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.